मार्गदर्शन शिबिर या ठिकाणी आयोजित केलेलं आहे, त्याबद्दल मी आयोजकांचं या ठिकाणी आभार व्यक्त करतो. खरं तर मला या ठिकाणी सांगण्यात आलं होतं की दहावी बारावीनंतर काय, कुठल्या कुठल्या संधी आहेत, पण माझे मित्र डॉक्टर अनिल जाधव यांनी जे सेशन या ठिकाणी घेतलं किंवा मार्गदर्शन तुम्हाला केलं, त्यावेळेस मला काही बऱ्याच गोष्टी या ठिकाणी जाणवल्या की तुम्ही जे काही विद्यार्थी आहात हे विद्यार्थी दहावी बारावीचे नाही तर व्यवसाय शिक्षण घेतलेले I T आयचे विद्यार्थी आहात. त्यामुळे आपण जास्त वेळ त्या ठिकाणी न देता या ठिकाणी प्रमुख संधी.
आमदार मंत्री महोदयांचे स्वीय सहाय्यक श्री योगेश जोशी सर. हा करिअर मार्गदर्शन मेळावा हा नामदार मंत्री महोदयांच्या संकल्पनेतून साकारला चालत जातोय. या योजनेचं हे दुसरं वर्ष आहे.
छत्रपती राजर्षी शाहू व्याख्यानमालेचं आज पहिलं सत्र अवप्र संस्था परतूर मंठा येथे घेण्यात आलं. यामध्ये विविध वक्त्यांनी क रोजगाराच्या संधी, मुलाखतीचे तंत्र आणि हो मिळणाऱ्या भविष्यातल्या संधी याबाबत सखोल असं मार्गदर्शन केलं. याचा निश्चित फायदा आपल्या तालुक्यातील विद्यार्थ्यांना होईल याची खात्री आहे. धन्यवाद.
या रोजी छत्रपती शाहू महाराज यांच्या जयंती निमित्त शा महाराष्ट्र शासनाने छत्रपती शाहू महाराज युवा करिअर शिबिर पूर्ण महाराष्ट्राभर सर्व विधानसभामध्ये आयोजित केलेले आहे. परतूर येथे अठरा जून दोन हजार चोवीस रोजी आज आपण यशस्वीरित्या हा करिअर शिबिर हा मेळावा पार पाडलेला आहे आणि त्यानिमित्त आपले अध्यक्ष म्हणून आज आपल्याला लाभलेले माननीय श्री अतुलजी केसकर साहेब, जिल्हा व्यवसाय शिक्षण प्रशिक्षण का कार्यालय जालना व इतर वक्ते doctor Anil Jadhav sir, Mahesh Patil sir, doctor Amol Pariyar sir आणि जगन्नाथ रासे सर यांनी आपल्या सर्व विद्यार्थ्यांना व्यवस्थित मार्गदर्शन केलेलं आहे. संस्था जालना.
करिअर शिबिरानिमित्त आयोजित या कार्यक्रमामध्ये आज मुलाखतीची तयारी, तंत्र व मंत्र या विषयावर मी या I T आयमधील विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. यामध्ये त्यांनी आयुष्यातील पहिली नोकरी मिळवणं का गरजेची आहे आणि आपलं करिअर सुरू का करणं गरजेचं आहे याबद्दलचं महत्त्व त्यांना पटवून दिलं आहे. व्याख्यान देण्याची संधी दिली त्याबद्दल त्यांचे आभार. धन्यवाद.
कौशल्य रोजगार उद्योजकता मार्गदर्शन कार्यालय जालना आणि औद्योगिक प्रशिक्षण संस्था परतूर मंठा कार्यालयाच्या वतीने आज या ठिकाणी छत्रपती शाहू महाराज मार्गदर्शन शिबिर आयोजित करण्यात आले होते. आपल्या जिल्हा कार्यालयामार्फत विविध प्रकारच्या योजना या ठिकाणी आपण राबवत असतो. या अंतर्गत विविध महामंडळे, त्याचप्रमाणे केंद्र शासनाची एक महत्त्वपूर्ण योजना जी आहे विश्वकर्मा योजना, या योजनेअंतर्गत जिल्हा उद्योग कार्यालय एम सी डी आणि जिल्हाधिकारी कार्यालयाअंतर्गत असलेलं रोजगार मार्गदर्शन केंद्र यांच्या वतीने या ठिकाणी विश्वकर्मा योजना आपण या ठिकाणी सुरू केली आहे. या योजनेअंतर्गत जे काही बारा बलुतेदार असतात, या बारा बलुतेदारांना शासनाच्या वतीनं विशिष्ट प्रकारचे या ठिकाणी कर्ज वाटप या ठिकाणी करणार आहे. या कर्ज वाटपाची माहितीसाठी अधिक माहितीसाठी त्यांनी आमच्या जिल्हा कार्यालयाशी संबंध साधावा. धन्यवाद. सर, मंचावर उपस्थित प्राचार्य, मित्रमैत्रिणींनो, खरं तर आज या ठिकाणी जिल्हा कौशल्य विकास व रोजगार मार्गदर्शन केंद्र जालना, त्याचप्रमाणे कौशल्य रोजगार उद्योजकता शासनाचे कार्यालय आहे.
प्रमाणपत्र अभ्यासक्रमांची यादी दोनशे छप्पन आहे आणि ह्या प्रमाणपत्र अभ्यास केल्यानंतर भविष्यामध्ये तुम्हाला काय संधी भेटतील, कुठं जॉब भेटतील, त्याचं सविस्तर मी तुम्हाला थोडक्यात सांगणार आहे. संस्था परतूरचे प्राचार्य माननीय दालोलकरजी सर, माननीय पाटील सर, तुम्ही ही खऱ्या देशाची संपत्ती आहात.
स्वर्ग से सुंदर देश हमारा, भारत जिसका नाम। धरती अंबर पर्वत नदियाँ है जो इसकी शान। स्वर्ग से सुंदर।
प्रमाणपत्र अभ्यासक्रमांची यादी दोनशे छप्पन आहे आणि ह्या प्रमाणपत्र अभ्यास केल्यानंतर भविष्यामध्ये तुम्हाला काय संधी भेटतील, कुठं जॉब भेटतील, त्याचं सविस्तर मी तुम्हाला थोडक्यात सांगणार आहे.